Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मोदीजींनी 400 पारचा नारा दिलाय आणि त्यांनी 399चा जुगाड केलाय आणि मी 400वे आहे, त्यामुळं तुम्हाला आता मला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे, अशा आशयाची घोषणा अर्चना rana jagjitsinh patil यांनी केली. आणि ही घोषणा करतात अजित पवारांनी राणा पाटलांकडे पाहिलं. हे धाराशिवमध्ये झालेल्या सभेतलं एक दृश्य होतं. आता या वक्तव्याची आणि या व्हिडिओची खूप जोरदार चर्चासुद्धा रंगली. धाराशिव लोकसभेच्या रणांगणामध्ये फक्त हीच गोष्ट नाही तर मराठा आरक्षण म्हणा किंवा ओमराजेंचा फोनचा मुद्दा म्हणा किंवा अनेक मुद्दे धाराशिव लोकसभेच्या या रणांगणामध्ये गाजले. मात्र आता तिथलं मतदान पार पडलंय. आता हे मतदान जर झालंय, इथली टक्केवारी जर आपण बघितली तर 63% जवळपास इथं मतदान झालंय. मात्र इथल्या 6 विधानसभा वाईज जर आपण बघितलं तर या 6 विधानसभेचे आणि इतर कोणते असे फॅक्टर आहेत की हे फॅक्टर ओमराजे आणि archana patil यांच्या पथ्यावर पडणार आहेत आणि कोणत्या फॅक्टरचा यांना फटका बसू शकतो हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी जास्त दूरचा नाही मात्र 2019चा या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे, कारण आता इथलं चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. शिवसेनेचे खासदार om rajenimbalkar हे 2019ला निवडून आले होते. त्यांच्या विरोधात होते राष्ट्रवादीचे rana jagjitsinh patil. आता हे दोघेही वेगवेगळ्या पक्षात आहेत, म्हणजे om rajenimbalkar हे शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत, तर rana jagjitsinh patil यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपसोबत गेले. मात्र 2024ला आता हे चित्र बदलल्याचं दिसून येते, कारण rana jagjitsinh patil हे भाजपमध्ये आहेत, तर त्यांच्या पत्नी या राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांनी तिथली उमेदवारी मिळवली आणि त्या om rajenimbalkar यांच्या विरोधात या निवडणुकीच्या रणांगणामध्ये लढल्या. आकडेवारी वाईज जर आपण बघितलं तर ओमराजे निंबाळकरांना 2019ला 5,96,640 मतं मिळाली होती, तर rana jagjitsinh पाटलांना 4,69,074 इतकं मतदान मिळालं होतं. ओमराजेंनी 1,27,566 मतांनी धाराशिव मतदारसंघातून विजय मिळवला होता. आता यावेळच्या मतदानाचा जर आपण विचार केला तर यावेळी 63.82% इतकं मतदान धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून झालेलं आहे. 2014ला 64.75% मतदान झालं होतं, तर 2019ला 63.87 इतकं मतदान इथून झालं होतं. म्हणजे मागच्या तिन्ही वेळेची जर आपण मतदानाची टक्केवारी पाहिली तर ती जवळपास सारखीच असल्याचं दिसून येते.
विधानसभा वाईज जर आपण टक्केवारी बघितली तर औसा विधानसभा मतदारसंघामध्ये 64.44%, उमरग्यामध्ये 60.30%, तुळजापूरमध्ये 65.40%, धाराशिवमध्ये 63.93%, परांडामध्ये 63.53% आणि बार्शीमध्ये 65.29% इतकं मतदान झाले. आता या विधानसभा वाईज जर थोडीशी आपण चर्चा केली तर औसा विधानसभा मतदारसंघामधून अभिमन्यू पवार हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी ज्यावेळेस अर्चना पाटलांचं नाव जाहीर झालं आणि अर्चना पाटलांचा फॉर्म भरायचा होता त्यावेळेसचं त्यांचं एक भाषण आठवतं. त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की सगळ्यात जास्त लीड हा औशातून मिळणार की बार्शीतून मिळणार. याच्यावरनं हा व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल झाला होता आणि याच्यावरून खूप चर्चासुद्धा रंगली होती. आणि महत्त्वाचं गणित जर आपण बघायला गेलं तर औसा हा विधानसभा मतदारसंघ आहे जिथून अभिमन्यू पवार स्वतः आमदार आहेत आणि ज्यांच्या विरोधात ते लढले होते बसवराज पाटील हे सुद्धा आता भाजपसोबत आहेत. त्यामुळं औशातून किती लीड या दोघांनी मिळून अर्चना पाटलांच्या पारड्यात टाकलाय हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आता औशामध्ये जर आपण बघितलं तर देशमुख फॅमिलीनं तिथं खूप जोर लावला होता ओमराजेंसाठी. ओमराजेंसाठी तिथं अमित देशमुख असतील, दिलीपराव देशमुख असतील यांच्या सभा झाल्या होत्या. ओमराजेंनी स्वतः इथं अनेक सभा घेतलेल्या आहेत. त्यामुळं आता इथला लीड फिरवण्यामध्ये त्यांना यश मिळतंय का हे सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. औशानंतर उमरगा, उमरग्यामध्ये सुद्धा युतीचे आमदार आहेत. उमरग्यामध्ये जर आपण बघितलं तर उमरग्यामध्ये 60.30% मतदान झाले. म्हणजे या 6 मतदारसंघांमधला जर विचार आपण केला तर सगळ्यात कमी मतदान हे उमरग्यामध्ये झाल्याचं दिसून येत आहे. उमरग्यामध्ये ज्ञानराज चौगुले हे शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे आता चौगुलेंनी राणा पाटलांसाठी म्हणजे अर्चना राणा पाटलांसाठी किती ताकद लावली आहे हे सुद्धा पाहणं तिथं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या मतदारसंघामध्ये ठाकरेंनी सुद्धा जोर लावल्याचं दिसून येतंय. त्यामुळं इथला लीड सुद्धा किती फिरतोय हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुळजापूरमध्ये स्वतः rana jagjitsinh patil आमदार आहेत. इकडे परांड्याला जर गेलं तर परांड्यामध्ये tanaji sawant हे तिथले आमदार आहेत. आणि बार्शीमध्ये जर बघितलं तर राजेंद्र राऊत हे आमदार आहेत जे अपक्ष आहेत आणि ते सध्या भाजपसोबत आहेत. आणि राहिला धाराशिव कळंब मतदारसंघ जिथून ओमराजेंचे मित्र कैलास पाटील हे आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा वाईज जर आपण चित्र बघितलं तर 5 विधानसभांचे जे आमदार आहेत ते युतीचे आहेत आणि एकमेव आमदार हे कैलास पाटील हे फक्त ओमराजेंच्या सोबत असल्याचं dharashiv lok sabha मतदारसंघामधून दिसून येते. आता ही झाली आकड्यांची गणितं. आता इथली जर महत्त्वाचे काही फॅक्टर जर आपण जाणून घेतले तर आपल्याला लक्षात येईल की नक्की कुणाचं पारडं जड आहे. dharashiv lok sabha मतदारसंघाची ज्यावेळेस चर्चा सुरू होती त्यावेळेस इथं उमेदवारांच्या नावावरून बराचसा खल झाल्याचं दिसून येतं. महाविकास आघाडीकडून तसं तर पिक्चर क्लिअर होता, म्हणजे ओमराजे निंबाळकरच महाविकास आघाडीकडून उमेदवार असतील हे जवळपास फिक्स होतं. मात्र महायुतीकडून उमेदवार कोण याची चर्चा खूप जास्त रंगली होती.
सुरुवातीला rana jagjitsinh patil यांचं नाव चर्चेत होतं. त्यानंतर इथून प्रवीणसिंग परदेशी यांचं सुद्धा नाव समोर आलं. युतीकडून तानाजी सावंतांनी खूप फिल्डिंग लावली होती, कारण पारंपरिकरित्या जर आपण बघितलं तर हा मतदारसंघ शिवसेनेचा होता असा त्यांचा दावा होता आणि त्यांनी आपले जे पुतणे आहेत धनंजय सावंत यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. त्यांनी वेळोवेळी नाराजीसुद्धा आपली बोलून दाखवली होती आणि जाहीर व्यासपीठावरून त्यांनी ही नाराजी बोलून दाखवली होती. मात्र शेवटी युतीमध्ये ही उमेदवारी सुटली ती rana jagjitsinh patil यांच्या पत्नींना म्हणजे archana patil यांना, आणि archana patil यांनी घड्याळाच्या चिन्हावरती ही निवडणूक लढवली आणि ओमराजेंना चॅलेंज दिलं. धाराशिवचे जर मुद्दे आपण बघितले तर पाण्याचा प्रश्न असेल किंवा बेरोजगारीचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, या मुद्द्यांसोबतच अनेक मुद्दे इथं चर्चेला आले होते. प्रचाराचं जर आपण चित्र बघितलं तर या प्रचारामध्ये महत्त्वाचे मुद्दे ठरले ते ओमराजेंच्या फोनचा मुद्दा. म्हणजे विरोधकांनी ओमराजे फोनवरती अवेलेबल असतात या गोष्टीला इतक्या मोठ्या पद्धतीनं तिथं व्हायरल केलं आणि ओमराजेंना वारंवार टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मात्र याच मुद्द्याला ओमराजेंनी सकारात्मक पद्धतीनं लोकांसमोर मांडण्याचं काम केलं आणि हा मुद्दा इनकॅश करण्याचा प्रयत्न केला. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या लोकसभा मतदारसंघासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा इथं झाली. दुसरं महाविकास आघाडीकडून जर आपण बघितलं तर शरद पवारांची इथं सभा झाली, उद्धव ठाकरेंची सभा झाली. ओमराजेंनी अक्षरशः जंग जंग पाछाडत प्रत्येक विधानसभा कव्हर करत इथं सभा घेतल्या. दुसरीकडं महायुतीकडून जसं सांगितलं की पंतप्रधान मोदींची सभा झाली, देवेंद्र फडणवीसांच्या सभा झाल्या, एकनाथ शिंदेंची सभा झाली, अजित पवारांची सभा झाली. असं दिग्गज नेत्यांच्या सभांनी dharashiv lok sabha मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलेला दिसून आलं. आता एक महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तो आहे तानाजी सावंतांच्या नाराजीचा. तानाजी सावंतांनी जवळपास 25,000च्या मतांनी परांडा भूम जो त्यांचा मतदारसंघ आहे तिथून विजय मिळवला होता राहुल मोटे यांच्या विरोधामध्ये. त्यामुळे तसा तो खूप मोठा लीड आहे. मात्र आता हा लीड राखण्यात ते यशस्वी होत आहे का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सुरुवातीपासूनची तानाजी सावंतांची जी नाराजी आहे ती नाराजी थांबवण्यासाठी rana jagjitsinh patil असतील किंवा इकडं अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांना खूप प्रयत्न करावे लागले. तानाजी सावंतांनी आपल्या पुतण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. जवळपास 1,500 ते 2,000 गाड्या घेऊन ते मुंबईमध्ये आले होते. त्यामुळं त्यांची नाराजी जी आहे ती शेवटपर्यंत चर्चेचा विषय या मतदारसंघामध्ये राहिलेली आहे. त्यामुळं ही नाराजी दूर सारून तानाजी सावंतांनी आपला लीड अर्चना पाटलांच्या पारड्यात टाकलाय का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. यातला आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे बार्शी विधानसभा मतदारसंघाचा. बार्शीमधून अपक्ष आमदार आहेत राजेंद्र राऊत. राजेंद्र राऊतांसाठी खरं तर खूप मोठं चॅलेंज होतं, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ओमराजेंचा प्रचार केला होता आणि त्यांचे जे इथले कट्टर प्रतिस्पर्धी आहेत दिलीप सोपल यांनी ओमराजेंच्या विरोधामध्ये प्रचार केला. मात्र यावेळेस तिथं गणित 360 डिग्रीमध्ये बदलल्याचं आपल्याला दिसून आलं, कारण जे राऊत कधी काळी ओमराजेंसाठी प्रचार करत होते तेच राऊत यावेळी ओमराजेंच्या विरोधात असल्याचं दिसून आलं. तर जे सोपल हे पाटलांचा प्रचार करताना दिसायचे ते यंदा ओमराजेंचा प्रचार करताना आपल्याला इथं दिसून आले. बार्शीचा दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर. वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये धाराशिव मतदारसंघात खूप महत्त्वाचा ठरला होता, कारण जवळपास लाखभर मतं अर्जुन सलगर या उमेदवारानं तिथून घेतली होती आणि यावेळेस वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकरांना उमेदवारी देण्यात आली. भाऊसाहेब आंधळकर जर बघायला गेलं तर ते लिंगायत समाजाचे आणि ते मूळचे बार्शीचे, त्यामुळं स्थानिक भूमिपुत्र म्हणून, वंचितचे उमेदवार म्हणून आणि लिंगायत समाजाची किती मतं आंधळकर ओढतात हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आता यातला सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षणाचा फॅक्टर. मराठा आरक्षणाचं आंदोलन तसं तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आपण बघितलं. जरांगे पाटलांचं हे आंदोलन अभूतपूर्व असं होतं आणि बीड, जालना या मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यानंतर जर हे आंदोलन कुठं सर्वात जास्त पेटलं तर ते धाराशिवमध्ये. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांनी या आंदोलनादरम्यान फडणवीसांवरती टीका केली त्यावेळेस इतर कुठलेही आमदार स्पष्टपणे बोलताना दिसले नाहीत. मात्र rana jagjitsinh पाटलांनी मात्र Facebook लाईव्ह करून जरांगे पाटलांच्या विरोधात थेट हल्लाबोल केल्याचं दिसून आलं होतं. हाच मुद्दा कुठंतरी हाताशी धरून ओमराजेंनी जोरात प्रचार केला असल्याचं दिसून आलंय आणि हाच मुद्दा कुठंतरी rana jagjitsinh पाटलांना बॅकफूटवरती ढकलणारा होता असं ज्यावेळेस त्यांना जाणवू लागलं त्यावेळेस त्यांनी शेवटच्या क्षणी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आपली नाराजीच व्यक्त केली होती, त्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आले होते. त्यामुळं dharashiv lok sabha मतदारसंघामध्ये सावंतांची जी नाराजी आहे ती खरोखर मिटवण्यामध्ये महायुतीला यश आलंय का? इकडे जो बार्शीचा महत्त्वाचा फॅक्टर आहे तो फॅक्टर कुणाच्या पचनी पडणार आणि सोबतच मराठा आरक्षणाचा मुद्दा ओमराजेंसाठी कितपत फायदेशीर ठरणार हे चित्र आता 4 जूनला स्पष्ट होणार आहे. आपल्याला नेमकं याबाबत काय वाटतं हे सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.